नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तुझ्यासाठी उत्तम सौभाग्याचे काही संकेत मी देत आहे. ते जर तू कानावर घेऊन ऐकलेस, मनावर घेतलेस तर तुझे जीवन सुख, समृद्धी, आनंद, प्रगतीने परिपूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, माझे आशीर्वाद हे निरंतर तुमचे कल्याण करण्यासाठी आहेत. कधी कधी तुमच्या मनात खूप काही निराशा येते. कधी कधी असे होते की काही गोष्टी करताना तुम्ही जे विचार करता त्याच्या अगदी विरोधात काही परिस्थिती निर्माण होते. पण त्यावेळेस न घाबरता, न डगमगता देवावर संपूर्ण विश्वास ठेवून त्या परिस्थितीला तोंड देऊन पुढे जात असाल तर तुम्ही तुमचा विजय पुढील काळात निश्चित करत आहात. हा संदेश न वगळता, न टाळता संपूर्ण ऐकलात तर तुम्ही एक आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात, कारण त्यावर तुमचे नाव कोरले आहे. देव कधीही तुमच्याकडे काहीही वाईट येऊ देत नाही. जेव्हा तुम्ही ते जाणता तेव्हा देव म्हणतात, तुझ्यासाठी सर्व काही चांगलंच होणार आहे. आज जे तुला काही दिसत नाही ते सर्व काही पडद्याआड आहे, ते माझ्याकडे आहे, ते तुला प्राप्त होईलच यावर विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, कधी कधी कोणी फक्त बाहेरील सौंदर्यावर प्रेम करू लागतात आणि अंतर्मनाला विसरतात. पण कधी कधी बाह्य सौंदर्य फक्त काही काळापुरतं मर्यादित असतं. तेव्हा प्रेम करायचं तर ते मनःपूर्वक करणे सुरू करा, कारण जेव्हा तुम्ही फक्त वरवर प्रेम शोधू लागता तेव्हा तुम्हाला ते मिळेलच असे नाही. पण जेव्हा अंतरात्म्यातून अंतरात्मा जुळेल तेव्हा तुम्ही त्या प्रेमात याल. भक्तांनो, आजच्या या संदेशातून तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाणार आहे. त्याआधी व्हिडिओस एक लाईक करून आपल्या या Sc marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जीवनात तोच माणूस मोठा होत असतो ज्याला कुटुंबाची साथ असते, ज्याच्या डोक्यावर नेहमी देवाचा हात असतो, ज्याला कितीही मोठं संकट आलं तरी भीती वाटत नाही. असा मनुष्य कधीच प्रगती करताना थांबत नाही. त्याच्यासमोर कितीही मोठी आव्हाने आली, त्याच्यासमोर कितीही वाईट शक्तीचा प्रभाव असला तरी तो थांबत नाही, कारण त्याला माहीत आहे आपल्या कुटुंब आणि आपले परमेश्वर नेहमी आपल्यासोबत आहे. त्यामुळे आपल्याला कसलेही काहीही नुकसान होणार नाही. उलट झालं तर आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे. म्हणून तो निश्चिंतपणे आपलं काम करत असतो. ज्याला आपल्या परमेश्वरावर आणि कुटुंबावर विश्वास आहे त्या व्यक्तीला कधीच मागे खेचण्याचा कोणी प्रयत्न देखील करत नाही. म्हणून बाळांनो, ज्या वेळेस तुमचं कुटुंब तुमच्या सोबत असेल तेव्हा तुम्हाला दुसऱ्या कोणाचीच गरज भासणार नाही. जेव्हा परमेश्वर तुमच्या सोबत असतील तेव्हा तुम्हाला कोणासमोरही हात पसरवण्याची गरज देखील येणार नाही.
म्हणून लक्षात ठेवा, कुटुंबाची साथ आणि देवाचे आशीर्वाद हे तुम्हाला आयुष्यात खूप महत्त्वाचे आहे. आजचा हा सुंदर व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, म्हणून हा सुंदर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याशिवाय कुठेही जाऊ नका. बाळांनो, ज्ञान खूप गरजेचे आहे. ज्ञानच माणसाला मोठा बनवत असते. जीवनात काही गोष्टी अशा असतात ज्याची आपल्याला कधी गरज भासते, परंतु त्यावेळेस ती गोष्ट मिळत नसते. म्हणून जीवनात कधी कोणाची गरज येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे कोणाशीही वैर ठेवू नका. ज्यांनी तुम्हाला फसवलं, त्यांनी वाईट काळात तुमची साथ सोडली, त्यांच्यापासून नक्कीच लांब राहा, परंतु त्यांच्याशी वैर ठेवू नका. वैर माणसाला खूप दुष्ट बनवत असते. आपल्याला दुष्ट बनायचं नाही, तर आपल्याला प्रेमळ बनायचे आहे. आपल्याला भगवंताच्या चरणाशी आपलं स्थान निर्माण करायचं आहे. त्यासोबत आपल्याला आपलं जीवन जगायचं आहे. पण हे सुंदर जीवन खूप वाईट बनवू नका. सुंदर जीवनाला आणखी सुंदर बनवा. स्वामी तुमच्या सोबत आहेत. विश्वास असल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करायला विसरू नका. आणि आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कधी कधी तुम्हाला असं वाटत असेल की स्वामी तुमच्याशी स्वतः बोलत आहेत, स्वामी तुमच्या डोक्यावर आशीर्वाद ठेवून आहेत, तर हे खरंच आहे. बाळांनो, ज्या वेळेस कोणीच दिसत नाही त्यावेळेस फक्त स्वामी दिसतात. ज्या वेळेस सर्व काही सोडून जातात त्यावेळेस फक्त स्वामी साथ देतात. म्हणून बाळांनो, जीवनात कोणावर प्रेम करायचं, कोणावर विश्वास ठेवायचा हे माहीत नसेल तर स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींवर प्रेम करा. तुम्हाला कधीच निराशा मिळणार नाही. त्यावेळेस आपल्या जवळच्यांची साथ आपल्याला मिळते ज्या वेळेस आपल्याला कुटुंबाचे प्रोत्साहन मिळत असते, त्यावेळेस 50% काम तिथेच पूर्ण झालेले असते. म्हणून कुटुंबावर प्रेम करा. तुमचं कुटुंब सुखी असेल, तुमच्या घरातून हसण्याचा खेळण्याचा आवाज येत असेल तर तुम्ही जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहात. परंतु तुमच्या कुटुंबात मतभेद असतील, तुमच्या कुटुंबात चिडचिड असेल, कोणाचा रडण्याचा आवाज असेल, तर सर्व एकमेकांशी बोलणं टाळत असतील तर तुम्ही सर्वात गरीब माणूस आहात. म्हणून पैशाला महत्त्व देऊ नका. घरात किती सुख आहे, घरात किती समृद्धी आहे, घरात किती आनंद आहे यावरून तुमची खरी श्रीमंती कळत असते. म्हणून फक्त पैशामागे पळू नका, प्रेम द्यायचा प्रयत्न करा. सर्वांना सुखी ठेवा. सुखी कुटुंब सुखी असेल तर आपण सुखी आहोत, कुटुंब दुःखी असेल तर आपण दुःखी आहोत. म्हणून सर्वप्रथम आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्या.
बाळांनो, कुटुंबात जर बाहेरील व्यक्तीने हस्तक्षेप केला तर कुटुंब लवकर तुटते. म्हणून बाहेरील कोणत्याही व्यक्तीला हसते खेळत्या कुटुंबामध्ये हस्तक्षेप करू देऊ नका. तुमचे मतभेद असतील तर ते सर्व मिटवून टाका. कुटुंबातील सर्वांना एकत्र आणा. एकमताने कुठलाही निर्णय घ्या. सर्व सण एकत्र येऊन साजरे करा. हाच खरा आनंद आहे आणि अशा घरात स्वामींचे आशीर्वाद नेहमीच असतात. असं घर स्वामींना खूप आवडत असतं. म्हणून घरात अगोदर शांतता निर्माण करा. घरात अगोदर प्रेम निर्माण करा. त्यानंतर आपोआप स्वामी चालून तुमच्या घरात येतील. बाळांनो, लक्ष्मी त्याच घरात नांदेल ज्या घरात सुख समृद्धी अगोदरच टिकून आहे. लक्ष्मी त्याच घरात येईल ज्या घरात शांतता आहे. म्हणून घरात शांतता ठेवा. अजिबात घरात कोणीही शिवीगाळ करणार नाही याची दक्षता घ्या. कोणाकडून काही चूक झाली असेल तर समजावून सांगा, परंतु रागावू नका. बाळांनो, ज्या घरात रागराग आहे, चिडचिड आहे, खोटेपणा आहे, अशा घरात देव कधीच थांबत नाही. अशा घरात देव कधीच प्रवेश करत नाही. म्हणून या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायला हवी. प्रत्येक गोष्टीमागे काही कारण असते. आपल्याला असं वाटतं की देवाचे आपल्याकडे लक्ष नाही, परंतु आपल्याला याची देखील जाणीव असायला हवी की आपल्या हातून जर काही चुकत असेल, आपल्या हातून काही बिघडतं, तर हे अगोदर आपण शोधायला हवं. आणि या सर्वांचा शोध घेण्यासाठी हे स्वामींनी पाठवलेले संदेश खूप महत्त्वाचे आहेत. म्हणून हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फक्त मुलगा होणे म्हणजेच घरात सुख समृद्धी नांदेल असे नाही, तर मुलगी ही मुलापेक्षा कमी नाही. म्हणून आपल्या मुलीला कधीच अंतर देऊ नका. मुलगी तुमच्या कुटुंबातील लक्ष्मी आहे, तिला जपायला शिका. एक ना एक दिवस ती तुमचं घर सोडून जाणार आहे. म्हणून मुलीला जपा. मुलीवर चांगले संस्कार करा. मुलांवरही चांगले संस्कार करा. पुढे जाऊन तेच थाटामाटात गाजवतात, ते तुमचा उद्धार करतील. म्हणून त्यांना योग्य वळण लावा. जर त्यांनी तुमचं नाक कापलं तर तुम्हाला समाजामध्ये काहीच उरत नाही. मानसन्मान सर्व निघून जातो. म्हणून कोणाला जपायचं असेल तर आपल्या मुलांना जपा. त्यांच्यावर चांगले संस्कार करा, कारण ते तुमचं भविष्य आहे आणि आपलं भविष्य आपल्या हातामध्ये आहे. काही चुका झाल्या असतील तर सर्व चुका सुधारण्याची वेळ अजूनही गेलेली नाही. बाळांनो, भविष्यात काय होणार आहे याचा विचार करण्यापेक्षा आता आपण काय करत आहोत याचा विचार करा. मागे काय करून गेलो किंवा भविष्यात काय होणार आहे या विचारात मग्न राहू नका. देवावर विश्वास ठेवा, कारण तुमचा सर्व काही करता धरता देवच आहे.
देव आपल्याशी कसा वागतो हे बघण्यापेक्षा आपण कसं वागतो हे बघा. देव सर्व काही करणार आहे, तुम्ही त्याची चिंता करू नका. तुम्ही फक्त तुमचं कार्य योग्य पद्धतीने पार पाडता आहात का ते बघा. आपल्या हातून काही चुकत तर नाही ना हे शोधा. कधीच कुणाला वाईट बोलू नका, कारण तुमच्या वाईट बोलण्याने तुमची नाती तुटतात. म्हणून वाईट बोलू नका. आपल्या शब्दांमध्ये विष आहे आणि हे विष आपल्या सर्व नातेवाईकांना तोडत असतं. म्हणून बोलण्यावर थोडंसं कंट्रोल करा. बोलण्याने माणसाच्या मनामध्ये चुकीचे विचार निर्माण होतात, म्हणून बोलणं टाळा. बोलायचं तर प्रेमाने बोला, बोलायचं तर हसून खेळून बोला, बोलायचं तर सर्वांना आपलं समजून बोला. कधीच कोणाला वाकड्यात बोलू नका, कधीच कोणाला त्रास होईल असं बोलू नका. तुम्हाला प्रत्येक गोष्ट माहीत पाहिजे. ज्या दिवशी तुम्हाला माहीत होईल त्या दिवशी तुम्हाला देवाकडे मागायला काहीच उरणार नाही. तुमच्याकडे एवढे सारे येईल की तुम्हाला ते मोजता देखील येणार नाही. म्हणून प्रत्येकाचे दिवस बदलतात, तुमचेही दिवस बदलणार आहेत. तुम्ही जीवनात सक्सेसफुल होणार आहात. म्हणून विश्वास ठेवा. विश्वासावर ही दुनिया चालते, विश्वासावर आपण चालतो, विश्वासावर भगवंत आहेत. म्हणून विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. आजचा हा सुंदर व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. हा सुंदर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि असेच सुंदर व्हिडिओ दररोज बघण्यासाठी आपलं हे Sc marathi channel subscribe करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.